सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी दोन हजार पंचवीस सव्वीस चालू गळीत हंगामातील ऊसाची पहिली उचल प्रतिटनास तीन हजार रुपये देण्यात यावी. दोन हजार तेवीस चोवीस मधील मातोश्री साखर कारखान्यास ऊस घातलेल्या शेतकऱ्यांची ऊस बिलं प्रतिटन सत्तावीसशे रुपये प्रमाणे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करावेत. या मागणीकरिता शेतकरी संघटनेचे धाराशिव जिल्हाध्यक्ष सतीश बनसोडे आणि जिल्हा संघटक सूरज बचाटे यांनी सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळजापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर शेतकरी संघटनेच्या वतीने बेमुदत उपोषण करणार असल्याचं निवेदन धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना दिलंय. होणाऱ्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी उमरगा तालुक्यातील डिग्गी येथील शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी जाहीर पाठिंबा देत आंदोलनात सहभाग नोंदवणार असल्याचं आश्वासित केलंय. यावेळी शेतकरी संघटनेचे धाराशिव जिल्हाध्यक्ष सतीश बनसोडे आणि सूरज बचाटे यांनी बोलताना म्हणाले की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या हक्काचे ऊस बिलाची रक्कम मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार आहे, अशी प्रतिक्रिया दिली. धाराशिव जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात पुढे म्हटलं आहे की लातूर जिल्ह्यातील साखर कारखानदार यांनी ऊसाचे दर प्रति टन एकतीसशे पन्नास रुपये जाहीर केलेले आहेत. त्याचप्रमाणे धाराशिव जिल्ह्यातील साखर कारखानदाराने देखील एकतीसशे पन्नास रुपये प्रति टन ऊसाचे दर जाहीर करावेत अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. उमरगा तालुक्यातील डिग्गी येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी डिग्गी येथे आयोजित शेतकरी बैठकीत आम्हाला न्याय मिळवून द्या अशी भावना शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसमोर केली आहे.
अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? ऊसाचे पैसे, ऊसाचे पैसे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आहोत. जे जे लोकांना त्यांनी त्यांना सहभागी झाले त्या लोकांचे नाव घेऊन त्यांचे बिलं अठराशे पन्नास रुपयाप्रमाणे टाकले. सत्तावीसशे रुपये देतो म्हणून ऊस घेऊन गेलात, अठराशे पन्नास रुपयाने दिलात. आणखीन ज्या लोकांना अजून एकही रुपये दिलेला नाही, जे लोक त्या तुमच्या मोर्चामध्ये सहभागी झाले नाही त्यांच्या खात्यावरती अजून एकही रुपये दिले नाही, तरी तीनशे पासष्ट दिवस ऊस सांभाळून आज आम्ही तुमच्या कारखान्याला दिलो. आणि आता गेलेले दोन वर्ष आणि ती पहिलेचा एक वर्ष, तीन वर्षापर्यंत शेतकरी राहतो का मरतो ह्याची जाणीव तुम्हाला पाहिजे. आपण शेतकरी आहात, ह्याच्याबद्दल तुम्ही हे चिंता करावी. आणि उद्या तुळजापूर येथे तुमचे पाच तारखेला दिलेलं जे निवेदन आहे, पैसे देतो म्हणून सहा तारखेला जे देतो त्यांनी पाच तारखेपर्यंत जे पैसे पेड करतो म्हटलेत, पाच तारखेला तुमचे पैसे खात्यावर नाही जर आले तर आम्ही सर्वांनी शेतकऱ्यांनी बनसोडे साहेबाच्या मागे राहून आम्ही त्या आंदोलनामध्ये सर्व सहभागी होणार आहोत.
आज तुम्ही डिग्गी गावामध्ये आलात, शेतकरी संघटनेच्या वतीनं आज तुमची बैठक पार पडलेली आहे. काय होतं बैठकीचे इतिवृत्तांत?
बैठकीचं सांगायचा उद्देश म्हणजे आज दिघी गावामध्ये आलो कारण शेतकऱ्याचा प्रतिसाद चांगला भेटायला आहे आणि शेतकऱ्यामध्ये जनजागृती झालेली आहे आणि शेतकरी पेटून उठलेला आहे. पहिला मुद्दा म्हणजे म्हेत्रे साहेबांनी जे दोन वर्षापासून जी ऊसाचे थकीत बिलं जी ठेवलेली आहेत ती शेतकऱ्याला काही जणांना टाकलेत, आंदोलनाला जे आले त्यांना टाकलेत आणि जे आंदोलनाला आले त्यांना टाकले नाहीत. मग त्याच्यामुळे त्याच्यामुळे येणाऱ्या सहा तारखेला सर्व शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्यासमोर तुळजापूर इथे सहभागी राहणार आहेत.
काय सांगाल साहेब, आजचा बैठकीमध्ये आपण अध्यक्ष आहात शेतकरी संघटनेचे, काय तुमची भूमिका आहे? बैठक पार पडलेली आहे.
आमची ठाम भूमिका आहे. सध्या शेतकऱ्यावर दोन वर्षापासून हे म्हेत्रे साहेबांनी जे अन्याय केलेला आहे, दोन वर्षापासून जे त्यांना बिलं दिले नाहीत, त्या बिला अठरा एफ आर पीचा व्याज दिल्याशिवाय त्यांनी आणि सत्तावीसशे प्रमाणे दिल्याशिवाय हे शेतकऱ्याला घेऊन आम्ही तुळजापूरमध्ये आता सहा तारखेला निघालो आणि जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत त्या म्हेत्रे साहेबाला तर सुट्टी नाहीच नाही. इतर कारखान्याला देखील सांगतो, ज्यांनी ज्यांनी बिलं थकवलेत त्यांनी सर्वांनी लवकरात लवकर बिल अदा करावं.
काय सांगाल साहेब? काका, तुम्ही आज या बैठकीमध्ये आलेला आहात, अं, काय?
मेत्रे मेत्रे साहेबांच्या घरासमोर आम्ही उपोषणाला बसलो असतो. बनसोडे साहेबांनी बचाटे साहेबांच्या ह्याच्यानं त्यासाठी त्यांच्यामुळं आमचे बिल खात्यावर येऊन पडलं.